आज बुधवार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. हळदीच्या दरात काही प्रमाणामध्ये वाढ पाहायला मिळत आहे, पण आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळतोय भाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आली आहे एक हजार चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोन रुपये, तर जास्तीचा हळदीला दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आली आहे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सांगलीला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आली आहे एकशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे दहा हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.